आज 3 जानेवारी 2024 आजच्या शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी ठळक बातम्या. कोकण मध्य महाराष्ट्रात पावसाला पोषक हवामान होत आहे. राज्याच्या किमान तापमानात झालेल्या वाढीमुळे थंडी कमी झाली आहे. आज किमान तापमानातील वाढ कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. भात खरेदी नोंदणीस मुदतवाढ. होय, भात खरेदीकरता शासनाने ऑनलाईन नोंदणीची मुदत 15 जानेवारीपर्यंत वाढवली आहे. यापूर्वी 31 डिसेंबरपर्यंत मुदत होती. मात्र अधिकतर शेतकरी नोंदणीपासून वंचित असल्याने शासनाने ही मुदत वाढवलेली आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी म्हटलं की एक ऐतिहासिक क्षण म्हणून ओळखले जाणारे PM जनमन या ठिकाणी नरेंद्र मोदीजी यांनी झारखंडच्या खुंटी जिल्ह्यात भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंती आणि आदिवासी गौरव दिननिमित्त लॉन्च केलेले आहे. याच्यामुळे आता तेथील आदिवासींना मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पीएम किसान संतृप्ती मोहिमेदरम्यान पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पंजाबमधील पात्र शेतकऱ्यांची नाव नोंदणी नवीन करण्यास सुरुवात झाली आहे. जर तुम्हालाही याचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या जवळच्या CSC centre किंवा नोडल ऑफिसरकडे भेट द्या असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे तुमच्याकडे शेती जर असेल तर तुम्हाला वर्षाला 6,000 रुपये मिळतील. हे 6,000 रुपये 3 टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती जमा करण्यात येतात. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. वाहतूकदारांच्या संपामध्ये पेट्रोल, डिझेल व LPG वाहतूकदारासह सहभागी झाली आहे. त्यामुळे राज्यात गॅस, पेट्रोल आणि डिझेलचा पुरवठा सुरळीत सुरू राहण्यासाठी दक्षता घेण्याच्या सूचना या ठिकाणी मंत्र्यांनी दिलेल्या आहेत. तसेच जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांना सुद्धा या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहे. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्य शासनाच्या महा DGIPR मार्फत उत्कृष्ट पत्रकारिता, उत्कृष्ट लेखन, उत्कृष्ट दूरचित्रवाणी वृत्तकथा, उत्कृष्ट छायाचित्रकार, समाज माध्यम आणि स्वच्छता अभियानाबाबत केलेल्या जनजागृतीवर लेखनासाठी पुरस्कार स्पर्धा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. सविस्तर माहितीसाठी तुम्हाला महासंवाद या वेबसाईटवरती जाऊन चेक करता येणार आहे. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कृषी पंप वगळून उर्वरित सर्व वर्गावरील ग्राहकांना तात्काळ नवीन वीज जोडणी किंवा वीजभार वाढवून देण्यासाठी आवश्यक पायाभूत वीज नियंत्रणाचे काम महावितरणाकडून येत आहे. ग्राहकासाठी आता नवीन वीज जोडणी तात्काळ उपलब्ध सुद्धा होणार आहे. पुढचे अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शिक्षक व पदवीधर विधानसभा परिषद निवडणुकीच्या नामनिर्देशित अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत मतदार नाव नोंदणी निरंतर अद्ययावत कार्यक्रम सुरू राहणार. तसेच मुंबई कोकण विभाग पदवीधरसह नाशिक व मुंबई विभागातील शिक्षक मतदारसंघासाठी मतदार यादी पुनर्निरीक्षण कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. ही अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. सोयाबीनची भाव पातळी देशात स्थिर आहे. सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम असून सध्या सोयाबीनला प्रति क्विंटल सरासरी 4400 ते 4700 रुपयाचा भाव मिळत आहे. बाजारातील सोयाबीन आवक सरासरीच्या तुलनेत चांगली आहे. आज प्रक्रिया प्लांटची सोयाबीनचा भाव 4800 ते 5000 रुपयाच्या दरम्यान काढला आहे. ही अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आता सध्या शेतकऱ्यांना दिलासा देणारी अपडेट आलेली आहे. होय, नोव्हेंबर 2023मध्ये अवेळी पाऊस व गारपीटमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 13,600 याप्रमाणे आता मदत दिली जाणार आहे. ही मदत 3 हेक्टरपर्यंत मर्यादित असणार आहे. अशा प्रकारे आता राज्यातील शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.